Solapur G R news, परिवर्तनाची लाट.
सोलापूर शहर संत रोहिदास सामाजिक संघटनेचे शहर अध्यक्ष म्हणून त्यांची निवड जाहीर करतो आणि त्यांचा फेटा बांधून त्यांचा सत्कार करावा असं मी विनंती करतो.
संत रोहिदास सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य जिल्हा सोलापूर शहराध्यक्षपदी बाळासाहेब सुरवसे यांची एकमताने निवड करण्यात आली. यावेळी संस्थापक अध्यक्ष विठ्ठल मारे, प्रदेशाध्यक्ष कैलास सातपुते यांच्या आदेशाने सोलापूर शहर अध्यक्षपदी बाळासाहेब सुरवसे यांची एकमताने निवड करण्यात आली. संघटनेच्या कार्यालयात आयोजित केलेल्या बैठकीमध्ये बाळासाहेब सुरवसे यांची निवड यावेळी जाहीर करण्यात आली असून त्या प्रसंगी त्यांचा फेटा बांधून नियुक्तीपत्र देऊन पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. यावेळी संत रोहिदास सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विठ्ठल होनमारे, ॲडव्होकेट संतोष अंगुले, रवी रांजणीकर, प्रभाकर शिंदे, सोपान थोरात, हरिभाऊ वाघमारे, लखन सालुटके, बबलू राऊत, परशुराम शिंदे, सुरेश आगावणे, रेवण सिद्धवन मराठे, संतोष वानखेडे, संतोष कांबळे, राजीव अंगुरे, स्वामीराव माशाळे, दत्तात्रय शिंदे, चैतन्य चाबुकस्वार, समर्थ बोमने, प्रदीप वाघमारे, रमेश कोटीवाले, अशोक आगवणे, संत तुकाराम थोरात, मारुती वनमारे, रविकांत रांजणीकर आदी समाजबांधव उपस्थित होते.